News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. हिट ॲण्ड रन प्रकरणातील आरोपी ताब्यात. हिट ॲण्ड रन घटनेनं पुणे पुन्हा एकदा हादरलं आहे. जुने पुणे मुंबई महामार्गावर बोपोडी परिसरात अज्ञात वाहनानं रविवारी मध्यरात्री दुचाकीवरील पोलीस मार्शलला उडवलंय. त्यात एका पोलिसाचा मृत्यू झाला तर दुसऱ्यावर शहरातील एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर वाहन चालक पळून गेला होता. दरम्यान या प्रकरणातील कार चालकाला पोलिसांनी कारसह पुण्यातून ताब्यात घेतलंय. हा अपघात जेव्हा घडला तेव्हा त्याच भागातून पांढऱ्या रंगाची इनोव्हा कार जाताना सीसीटीव्हीमध्ये दिसली होती, जी मुंबईतून अपघातग्रस्त होऊन आली होती. त्यामुळे त्या इनोव्हा कारनं अपघात घडला असावा असा अंदाज पोलिसांनी आधी व्यक्त केला होता. मात्र पुढे तपासात स्विफ्ट कारनं धडक दिल्यानं पोलीस कॉन्स्टेबल समाधान कोळींचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणातील आरोपी चालकाला ताब्यात घेण्यात आलं असून त्याची चौकशी सुरू आहे.
सर, खडकी भागात आज अपघात झालेला आहे. काय या प्रकरणाची माहिती आहे? कोणाला आतापर्यंत ताब्यात घेतलेले आहे आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यांची सध्या हेल्थ अपडेट काय आहे?
खडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री बीट मार्शल पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक अज्ञात वाहनाने धडक दिलेली होती. त्यामध्ये आत्तापर्यंत एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे, सिद्धार्थ उर्फ गोट्या राजू केंगार हा आपण ताब्यात घेतलेला आहे. त्याबरोबर वाहन पण आपण जप्त करण्यात आलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे वाहनसुद्धा. सेकंड, या रात्रीच्या प्रकारामध्ये बीट मार्शल आंबेडकर चौक या ठिकाणी जात असताना त्या वाहिनीच्या ठिकाणी, म्हणजे आंबेडकर याची वाहिनी आहे, आपले दोन रोड आहेत आणि बोपोडी अंडरपास आहे, त्या कॉर्नरवरती अपघात झालेला आहे. ठोकर अत्यंत गंभीर स्वरूपात दिसून येते आणि त्यामध्ये आमचे कर्मचारी त्यामध्ये एक मयत झालेले आहेत, समाधान कोळी, आणि दुसरे संजोग श्याम शिंदे जखमी आहेत. त्यांना तात्काळ रुबी हॉलला मी पाठवलेलं होतं. त्यांच्यावर उपचार आता ते आउट ऑफ डेंजर आहे.
काय मद्यप्राशन केलं होतं आरोपीने?
आरोपीच्या मद्यप्राशनाबाबत माहिती घेतलेली आहे आणि त्याला आपण ससूनला मेडिकलला तात्काळ पाठवलं, जसं ताब्यात घेतलं त्याचबरोबर पाठवण्यात आलेलं आहे.
आरोपीकडे ड्रायव्हिंग लायसन्स.
थोडक्यात सर, थोडक्यात अपघात कसा झाला ते थोडं विस्तृतपणे सांगा. अपघात कसा झाला?
अपघात हा अंडरपासच्या जवळ पाठीमागच्या बाजूनं.